नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आता लवकरच गणपती बाप्पाचे आपल्या घरात आगमन होणार आहे. त्याच्या नैवेद्यासाठी आज आपण ह्या एक लिटर गाईच्या दुधापासून मोदक तयार करणार आहोत. चला मोदक तयार करण्यास सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. प्रथम या कढईमध्ये आपण थोडेसे काजू भाजून घेऊयात. गॅस चालू करून कढई चांगली गरम करून घेतलेली आहे. पावसाळा असल्यामुळे काजू थोडेसे नरम पडले, त्याला चांगले गरम केल्यानंतर ते कडकडीत होतील. ह्या काजूची आपल्याला पावडर तयार करायची आहे. काजू चांगले गरम झालेले आहेत, ते काढून घेऊयात. हे काजू थंड झाल्यावर याची मिक्सरवर बारीक पावडर तयार करायची आहे. कढईमध्ये थोडंसं तूप घालून घेऊया. तूप कढईला चोहो बाजूनी लावून घ्यायचं. जर समजा मग कढईमध्ये तिखटाचा पदार्थ केला असेल, एखादी भाजी केली असेल तर कढई एकदम स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण आपण गोडाचे मोदक तयार करणार आहोत, त्याला तिखटाचा वास येऊ नये यासाठी एकदम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पूर्ण एक लिटर दूध ह्या कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम हाय करून ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. कढईला तूप लावल्यामुळं दूध अजिबात चिटकणार नाहीये. दूध चांगलं गरम झालेलं आहे. थोडासा केशर घेतलाय, त्या केशरमध्ये गरम दूध घालू. गॅसची फ्लेम स्लो करून दूध आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. आटवून घेताना मध्ये मध्ये असं दूध हलवायचं. एकदम स्लो फ्लेम न ठेवता मध्येच हाय फ्लेम करून देखील आपण दूध लवकर आटवून घेऊ शकतो. काजू थंड झाल्यानंतर त्याची बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. पंधरा मिनिट झाले दूध आपण आटायला ठेवून. दुधाची लेवल इथंपर्यंत होती, ती आता खाली गेलेली आहे. म्हणजे अर्धा लिटर दूध हे आपलं आटलेलं आहे. अजून आटवून घेऊया. अर्ध्यापेक्षा जास्त दूध आटलेलं आहे. यामध्ये आता केवळ पाव वाटी साखर घालून घ्यायची. एक लिटर दुधासाठी पाव वाटी साखर एकदम बरोबर प्रमाण आहे. तसेच यामध्ये आता ही काजूची पावडर घालून घेऊ. सतत हलवत ह्याला पूर्णपणे आटवून घेऊया. यामध्ये आता आपण केशरचं तयार केलेलं दूध देखील घालून घेऊ. अगदी नैसर्गिकरित्या आपण ह्या दुधापासून मोदक तयार करणार आहोत. पहा, दूध पूर्ण आटलेलं आहे, चांगला खवा तयार झालेला आहे. हे पूर्ण आटून त्याचा खवा तयार होण्यासाठी आपल्याला पस्तीस मिनिट गेलेले आहेत. गॅस बंद करून घेते. एका ताटामध्ये काढून हे मिश्रण थंड करून घेऊया. सर्व मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलेले आहे. यामध्ये साखर मिश्रित एक चमचा वेलची पूड घालून घेत आहे. वेलची पूड देखील यात मिक्स करून घेऊ. वेलची पूड घातल्यामुळे वेलचीचा देखील स्वाद मोदकाला चांगला येतो. तयार केलेलं मिश्रण रूम टेम्परेचरला आलेलं आहे. एकदम थंड करण्यासाठी हे मी फ्रीजमध्ये ठेवून घेते. फ्रीजमधून बाहेर काढलेले आहे. पहा, एकदम घट्ट असा ह्या गोळा तयार झालेला आहे. याचे आता आपण मोदक तयार करून घेऊया. मोदकाच्या साच्याला आतून तूप लावून घेऊया.
यामध्ये आता मिश्रण भरून घेऊयात. मोदक काढून घेऊया आता. सुबक असा एक मोदक तयार झाला. असे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. घेतलेल्या साहित्यामध्ये एकूण आठ मोदक झालेले आहेत. एक मोदक बाजूला काढून आपण सात मोदक गणपतीला नैवेद्य दाखवू शकतो. सणासुदीला बाहेर भेसळयुक्त खवा मिळतो, त्यासाठी आपण घरातल्या घरात असे दुधाचे मोदक तयार करू शकतो. असे हे मोदक आपल्याला आवडले असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा. ह्या गणेश चतुर्थीला आपण देखील असे मोदक तयार करा. कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा. जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद.